महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. नमस्कार, मी वंशिता जाधव आपण सर्वांचे शिवगर्जना न्यूज मध्ये स्वागत करते. नगर तालुक्यातील देहरे येथे काशीनाथ दाते यांचा प्रचार जोरात. शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर 2024 रोजी नगर तालुक्यातील देहरे गणात संपूर्ण महायुतीचे अधिकृत उमेदवार यांचा प्रचार करण्यासाठी संपूर्ण गावातून भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. नागरिकांसाठी कल्याणकारी अजेंडा नागरिकांना समजावून सांगितला. त्यानंतर अनेक मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया आमचे प्रतिनिधी हरीश शेळके यांच्याशी व्यक्त केल्या आहेत. काय म्हणाले आहेत पदाधिकारी, पाहूयात.
रॅली याचा उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्हाला कशा पद्धतीने आढळला?
आज या ठिकाणी खरोखर मला आनंद होतोय सांगण्यासाठी. चांगला प्रश्न विचारला तुम्ही. मुख्य प्रश्न तर हाच होता की लोकांनी आता दाते सरांना मतदान का करायचं, हा प्रश्न आहे. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, ग्रामीण भागातील आम्ही सर्व या ठिकाणी आहोत. ग्रामीण भागामध्ये आज जे 1500 रुपये मिळू राहिलेले आहेत, तर ह्या लाडक्या बहिणीचे जे 1500 रुपये मिळू राहिलेले आहेत, तर दीन दलित दुबळे यांच्यासाठी ही अत्यंत उत्कृष्ट अशी ही योजना आणलेली आहे. आणि ह्याच योजनेच्या आधारे 100% आम्हाला खात्री आहे की या योजनेच्या आधारे एक महिलेचं मतदान म्हणजे संपूर्ण कुटुंबाचं मतदान आहे. त्याच्यावरच दाते सर या ठिकाणी निवडून येणार.
आपल्यासोबत अजून एक या देहरे गावचे तंटामुक्ती अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. आपण या तंटामुक्ती अध्यक्षांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणार आहोत. काय सांगताल, आज तुम्ही महायुतीची उत्स्फूर्त रॅली या ठिकाणी निघाली, काय सांगताल रॅलीचा ज्येष्ठांचा, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद काय सांगताल?
आम्हाला महायुतीच्या रॅलीला आमच्या गावामध्ये त्या महिलांना 1,500 रुपये महिलाला येते.
बालक काय ती?
आणि मग आम्ही मला तर ते सांगत का तुम्ही नाही आले तरी आम्ही घड्याळाच मतदान करणार आहे बा, असं मग आम्हाला एवढी खात्री आहे त्यांची. आणि मी माझ्या सर घरच्यांना पण मी म्हणलं, अरे ते आपले पाहुणे रावले त्यांना थोडस का तर मग ते मला डायरेक्ट म्हणलं, तुमचा पाहुणा आहे, तुम्ही घरी आणून पोळ्याचं पुरणपोळ्याचं जेवण घाला, पण आम्ही घड्याळाच मतदान करणार.
परंतु अध्यक्ष साहेब, मी 2019च्या निवडणुकीत पण सक्रिय होतो. 2019ला आपण निलेश लंकेंचा प्रचार करत होता, काय सांगताल?
अगदी ठीक, अगदी ठीक आहे. लंके साहेबाचा मी वर फॅन होतो. लंके साहेब हे मला मानते, मी लंके साहेबाला मानतो. पण लंके साहेबाचं जेवढे एरियात काम केलं त्या टायमाला एकही कोणी केलं नाही. बाकीचे पक्षाचे मी कोणाला विरोध करीत नाही, पण माझे जे पार्टीचे लोक होते, माझे कार्यकर्ते नेते लोक पोरं होते, 100 पोरं घरी आलते. आणि मग तिथून मी बहुत घेऊन प्रचार करला. मग ते लोक म्हणाले, इकडे कसं काय तुम्ही? म्हणलं आता आपल्याला लंके साहेबांचा प्रचार करायचा. का करायचा का नाही करायचा ते विषय नाही. सामान्य माणूस आहे. आम्हाला आवटे साहेब आहे, थोडं बोलण्यावरून थोडंसं आम्हाला ते कोणाला टीका नाही करायची, पण त्यांचं थोडंसं टाईट स्वभाव असल्यामुळे आम्ही लंके साहेबाचा इतकं पदर पैशाने आम्ही लंके साहेब.
मग निलेश लंकेवर आज नाराजी का तुम्ही?
आज नाराजी तर माझी खरेदी संघात मंडईला कर्डिले साहेबांनी तुम्हाला सांगतो तिथं डायरेक्टर संचालक पद दिले, बिनविरोध दिले ते बी. आणि मला तर शेवटी पक्षाचं माझं ते काम करणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे मी दाते सरांचं काम करतो.
आज या रॅलीमध्ये शेतकरी सुद्धा या ठिकाणी सहभागी झाले आहेत. काय सांगतात, आज तुम्ही सर्वसामान्य जनता या महायुतीच्या रॅलीमध्ये सहभागी झाली, काय सांगतात याबाबत?
आज सगळेजण जमा झाले महायुतीमध्ये, सगळी रॅलीमध्ये जमा झाले शेतकरी आणि सगळ्यांनी एकजुटीने काम केलं गावात आणि सगळ्या शेतकऱ्यांचं वीज माल केलंय आणि कांद्याला पण भाव चांगला आहे सध्या आणि गव्हाला भाव चांगला आहे. हा.
शेतकऱ्यांना सोयाबीनचा विमा मिळाला, आणखी कर्जमाफी मिळाली, लाडकी बहीण मिळाली, आणखीन काय पाहिजे सरकारकडून शेतकऱ्यांना?
परंतु आता महाविकास आघाडी सरकारमध्ये की आमचं जर सरकार आलं तर संपूर्ण सातबारा कोरा कोरा केलं जाईल.
ते कोरा करणार, पण यांनी केला ना आधीच कोरा. हा, आणि ते 2000 देणार, हे दीड दिलेच नाही यांनी आधीच.
परंतु त्यांनी महालक्ष्मी योजना नवीन सुरू करून सांगितलं 3000 रुपये.
करणार करणार आणि केली याच्यात फरक आहे ना.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.